नमस्कार, आपण आलेलो आहे पंढरपुरात स्टेशन रोडला श्री संत गाडगे बाबा गाडगे महाराज धर्मशाळा पाहायला. स्टेशन रोडवर असणारी ही धर्मशाळा विठ्ठल मंदिरापासून साधारण एक किलोमीटर अंतरावरती आहे. चंद्रभागा नदी आणि विठ्ठल मंदिर जवळ आहे तसं, आणि वारकऱ्यांसाठी खूप सोयीची आहे ही धर्मशाळा. पार्किंगची पण सोय आहे आणि रूम्स पण छान आहेत सगळ्या, आणि मुख्य म्हणजे धर्मशाळा खूप सुंदर आहे. तर आपण आज ही धर्मशाळा पाहणार आहोत. हा समोर दिसतोय हा वीर सावरकर पुतळा, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक आहे तो, आणि ह्या चौकातनं आलं की लगेचच धर्मशाळा आहे. हा संपूर्ण स्टेशन रोड आहे आणि ह्या बाजूला विठ्ठल मंदिर आहे. आता गर्दी आहे त्यामुळे मी फार पुढे काही जाऊ शकत नाही आहे. आणि ही संत गाडगे महाराज मराठा धर्मशाळा, स्टेशन रोड, पंढरपूर. आपण आता ही धर्मशाळा आतून पाहूयात. अतिशय सुंदर आणि अतिशय मोठी धर्मशाळा आहे. दगडी बांधकाम आहे सगळं पूर्वीचं जुनं. सुरुवातीलाच फोटो आहे आंबेडकर, गाडगे महाराज, आणि इकडे इकडे पण गाडगे महाराजांचा फोटो आहे. आणि ही कम हा दरवाजा आहे श्री संत गाडगे महाराज मराठा धर्मशाळा ट्रस्ट, पंढरपूर. अतिशय सुंदर आहे सगळं आणि स्वच्छ आणि खूप मोठं आहे. सुरुवातीला दगडी पायऱ्या तीनच आहेत. पूर्वीच्या पद्धतीचा उंबरा आहे मोठा, आणि इकडेही तशाच पायऱ्या आहेत आत उतरायला. इकडे जोतं आहे आणि जोत्यावर चारी बाजूला कपाट आहेत. ह्या कपाटांमध्ये वारकऱ्यांना ठेवण्यासाठी सामान ठेवण्यासाठी सोय आहे. ह्या बाजूलाही जोतं आहे. पूर्ण मोठा वाडा असल्यासारखा आहे हे. सुरुवातीलाच तुळशी वृंदावन आहे आणि एक श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे इथे. विठ्ठलाची मूर्ती आहे, रुक्मिणी तर काही नाही आहे, मी चुकून म्हणलं विठ्ठल रुक्मिणी. छान मूर्ती आहे. मारुती आहे. गाडगे महाराजांचा फोटो आहे. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. आणि त्यांचे काही जे अभंग वगैरे आहेत ते इथे असे लावलेले आहेत. आता आपण धर्मशाळा पाहूयात. धर्मशाळा पण खूप मोठी आहे. बघा इथूनच दिसते केवढी आहे ती. आपण वरती जाऊया, आतही पाहूया. संपूर्ण धर्मशाळेत सगळीकडे असं त्यांचे अभंग लावलेले आहेत. हे बघा, इथं त्यांनी सूचना दिलेली आहे, यात्रेकरूंना खालील वेळेत धर्मशाळेत प्रवेश दिला जाईल. वेळ सकाळी सहा ते रात्री अकरापर्यंत आहे आणि आषाढी, कार्तिकी, माघ आणि चैत्रवारीमध्ये मात्र सकाळी चार ते रात्री बारापर्यंत कोणत्याही व्यक्तीस प्रवेशिकाशिवाय प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजे आधार कार्ड वगैरे तुमचं बरोबर हवं. इथे बुकिंग ऑफिस आहे, इथे तुम्ही बुकिंग करू शकता आणि अशी ही छोटी छोटी कपाटंसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. इथे सामान ठेवून तुम्ही गावामध्ये दर्शनाला वगैरे जाऊ शकता. पण आता वरती जाऊ, वरती वरती रूम बघू. हे बघा किती छान रूम आहेत सगळ्या. पाण्याची टाकी खूप मोठी आहे. थंड पाणी असतं, ग गार पाणी, गरम पाणी नाही आहे, पण गार पाणी चोवीस तास असतं. आणि इकडे ह्या बाजूला पण वॉशरूम आहेत, स्नानगृह, स्वच्छतागृह. हां, हे बघा भरपूर आहेत. आणि किती दोन वॉशरूम आणि एक चार टॉयलेट आहेत, त्यातलं एक वेस्टर्न टॉयलेट पण आहे. इथे नगरपालिकेचे नळ आहेत, पाणी पण चोवीस तास आहे. आता आपण पहिल्या मजल्यावर जाऊ. जिना सोपा आहे, कॅरिडॉर आहे. एकूण सगळ्या बासष्ट रूम आहेत. इथे दुसऱ्या मजल्यावरचं वॉशरूम आहे. हे बघा, इकडे चार टॉयलेट आहेत, एक वेस्टर्न टॉयलेट आहे आणि दोन वॉशरूम आहेत. पाहूयात. दुसऱ्या मजल्यावरती पण नळ आहे, पिण्याचं पाणी इथं तुम्हाला मिळू शकतं. हे कॅरिडॉर आहे. बांधकाम जुन्या पद्धतीचं आहे सगळं, पण व्यवस्थित आहे. हे बघा बेड आहेत, तीन बेड आहेत आणि शिवाय कोनाडे पण आहेत छोटे छोटे सामान ठेवायला. पंखा आहे आणि खरंच रूम छान आहे. छोट्या असल्या तरी तीन बेडच्या रूम आहेत सगळ्या. खुंट्या आहेत सामान अडकवायला वगैरे. बघा इथेही तीन बेड आहेत. सगळ्या रूम एकसारख्याच आहेत. अशा बासष्ट रूम आहेत एकूण. ही अशी संपूर्ण गॅलरी आहे आणि सगळ्या रूम एकसारख्याच आहेत. आता आपण दुसऱ्या मजल्यावरती जाऊ. तिसरा मजला. तिसऱ्या मजल्यावरती पण अशाच रूम आहेत.
इकडे पण वॉशरूम आहेत. जसं पहिल्या मजल्यावर आहे तसंच वरच्या तिसऱ्या मजल्यापर्यंत सगळं आहे, वॉशरूम वगैरे. इथेही बघा तिसऱ्या मजल्यावर तशाच रूम आहेत सगळ्या. आणि वरून आपल्याला खालचं सगळं आवार किती सुंदर दिसतंय बघा. खूप मोठा चौक आहे. कार्यक्रमही आम्हाला तुम्हाला वरून पाह दिसतील सगळे. आणि सगळ्या रूम अशा एकसारख्या आहेत. हे पाठीमागचं गेट आहे. आपण पुढून आलो आणि हे पाठीमागचं गेट आहे. पाठीमागचा रोड, तुम्ही गाड्या पार्किंग करू शकता. पार्किंगची सोय आहे व्यवस्थित, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा, बाहेरून पाठीमागून सुद्धा तुम्ही धर्मशाळा बघू शकता, किती मोठी आणि किती सुंदर आहे, अगदी व्यवस्थित आहे. हे पाठीमागचं दार आहे. तर अशी ही संत गाडगे महाराज मराठा धर्मशाळा तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. आणि पंढरपूरला आल्यानंतर या धर्मशाळेला तुम्ही नक्कीच भेट द्या. तुमची सोय व्यवस्थित होईल याची खात्री मी तुम्हाला देते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे पण मला कळवा, म्हणजे मला समजेल की माझा व्हिडिओ कुठंपर्यंत पोचला आहे. धन्यवाद.